हॅलो.
हा, बोला की.
हां, नमस्कार.
नमस्कार, बोला की.
हां, म्हटलं अ, तुम्ही म्हणजे पहिला आज अ, सात तारखेला पण दिलं होतं. आज सोळा तारीख आहे, दहा दिवस झालेत.
हा. हा.
आज संपायला पाहिजे प्रोडक्ट.
हा.
मग अ, संपलेला आहे का?
संपले की. संपले संपले.
संपलंय ना? हां हां.
हम्म.
बरं, टोटल काय काय फरक जाणवला तुम्हाला, कसं कसं जरा सांगा ना सविस्तर.
दुधाचा फरक आहे मात्र, काय अडचण नाही.
फरक फरक आहे.
हाय.
बरं, अ, म्हणजे तुम्हाला दूध वाढतंय हे अ, पटलंय प्रोडक्टमुळे.
हा, काय अडचण नाही.
बरं, मग अ, आता कसं आहे, इन डिटेल काय म्हणजे फोनवर जास्ती कळणार नाही आणि अ, म्हणजे तिथं समक्ष येऊन कसं काय काय फरक पडला हे जर काय आता ह्याला फर एक टप्पा काय माहिती आहे काय, हे तुम्ही दिलं दहा दिवसात पहिल्या हिथल्या पुढच्या रिझल्टला लय मोठा म्हणजे विषय असतोय.
हा. हम्म.
म्हणजे तुम्ही अकराव्या, बाराव्या, तेराव्या, चौदाव्या दिवसानंतर म्हणजे पुढची ही जर्नी आहे नंतरच्या दहा दिवसाची. कारण टोटल जो रिझल्ट आहे तो पहिल्या दहा दिवसाचा ह्यो एक नाममात्र रिझल्ट आलाय म्हणायचा.
हा.
पण हिथनं पुढे मेन खरं दूध वाढतंय ज्यावेळी तुम्ही कंटिन्यू प्रोडक्ट महिनाभर वापरताय,
हा. हम्म. हा.
असा विषय आहे. त्यामुळं आता प्रत्येक गाईचं साधारण चारपैकी अ, जी आजारी पण होती थकलेली, तिचं काय डाऊन झालेलं जसं होतं तसं आली का परत?
ती आली की पुन्हा होती झाली.
ती होतं तशी परत आली ना?
हा, आली.
आणि तिचा थकवा वगैरे किंवा आजार पण ते पण आता काय तिला जाणवत नसेल तुम्हाला. जरा थकल्यागत द- जाणवायची मला आल्या, मी पण बघितलं.
ते- त्या दिवशी फक्त काय आलतं की जरा ताप आलता.
हां, पण आता व्यवस्थित आहे तिची तब्येत, म्हणजे त- वजन पण म्हणजे खात्यापित्याला पण फरक जाणवालाय का सगळ्या त्या प्रो
डॉक्टर खायला काय ती एक नंबरच होती, फक्त जर त्या दिवशी काय आलतं की वातावरणात ह्याच्यामुळे किंवा तिच्या पोटात काही वैरणी मला म्हणजे वैरणीच्या ह्याच्यातनं गेल्यामुळे ती जरासं खायला कमी आलती.
हां. हां. हां, पण अ, बाकीच्या सगळ्याच अ, म्हणजे अ, गायींसाठी आपण जे फॅट प्लस ॲडिट दिलतं ना, ते प्रोडक्ट म्हणजे पचनक्रिया त्याच्यानं खूप चांगली व्यवस्थित होते, त्यामुळे तब्येतीवर पण फरक परिणाम जाणवतोय त्या गोष्टींचा.
ताप वगैरे. हम्म. हा.
ती अंगावर वगैरे थोडंसं म्हणजे अ, तो म्हणजे कसं आहे, पहिल्या दहा दिवसात इतका जाणवणार नाही, पण ओव्हरऑल एक पंधरा वीस पंचवीस दिवसानंतर तुम्हाला तो जाणवणार ज्यावेळी ते कंटिन्यू वापरलं जाईल.
हो.
हां, मग आता बाकीच्या गायींचा मिळून म्हणजे अ, प्रत्येक गाईचं काय बाबा एक एक लिटर तर वाढलंय, किती वाढलंय काय, म्हणजे मला जरा सविस्तर सांगा की.
एक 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 दीड लिटर, एक दीड लिटर. ते आता दोन्हींच होतं का नाही तुम्ही जे म्हणताय?
ए दोन कुठल्या?
जी अं, जराशी हे होती, म्हणजे तुम्ही म्हणला ना थकवा वगैरे होता तिला.
हां हां. हां, तिचा. हॅलो.
हॅलो.
हां, काय म्हटलं?
त्या दोन्हींचं दूध का नाही हाय तसंच आहे, ती काय अडचण नाही आहे.
हां. बर.
पण बाकीचे जे हे होते का नाही, त्यांचं दूध वाढलंय.
हां. बाकीच्या म्हणजे थकवा आहे तिचं आणि दोन्हींचं म्हणजे दोन कुठल्या त्या?
आणि ती- तिच्या शेजार तिच्या शेजार तिच्या शेजारचे.
हां, बर, तिचं पण वाढाय नाही.
त्या थोडा थोडा तसा फरक पडलाय, थोडा थोडासा.
थोडा फरक पडलाय. हां, पण ते एक्झॅक्टली म्हणजे कसं आहे, अं, आता एकतर आपण ज्यावेळी प्रोडक्ट दिला त्यावेळी म्हणजे अं, जरा काय म्हणतात ना, एका डेअरीत तुमचं दूध जात नव्हतं त्यामुळे ते किंवा दूध प्यायचीत पण अं, बाकीची वासरं, त्यामुळे एक्झॅक्टली त्यावेळी पण कळालं नाही.
हा आणि
पण तरी एक आपण अंदाजे तुम्ही जे काही सांगितलं त्याच्यावरनं किंवा ज्यांनी धारा काढतात त्यांना ते कळालंच असेल की किती वाढलंय काय नाही.
बरोबर. चालेल, बरोबर.
अं, हां, आणि बाकीच्या दोन्हींचं जिचं वाढलंय त्याचं किती वाढलंय?
त्यांचं थोडं वाढलं. त्यांचं लिटर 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 दीड लिटर लिटर दीड लिटर फरक पडलाय की.
फरक पडलाय. अं, किती?
लिटर लिटर तरी फरक पडलाय, सकाळी एक लिटर भर आणि संध्याकाळी एक लिटर.
एक एक लिटर फरक पडलाय.
हा.
अं, कुठल्या त्या चार पैकी बाकीच्या दोन गाई आणि ह्या दोन पैकी काय
बाकीच्या दोनचा. ह्या दोन पैकी जरासं म्हणजे किरकोळचा फरक पडलाय.
किरकोळ म्हणजे अर्धा अर्धा लिटर वगैरे वाढले.
हा, अर्धा लिटर तरी वाढला असेल.
हां हां हां. मग ते कसं आहे, अं, हां बरं ठीक आहे, काय हरकत नाही. अं, ह्या प्रोसिजरला ना ही जे वाढले, आता समजा प्रोडक्ट संपलाय तर कधी संपलाय? आज संपलाय, काल संपलाय?
अं, काल संपले काल.
काल संपले. आता हे वाढलेलं जे दूध आहे ना, ज्यावेळी ह्याला ही एनर्जी भेटत होती त्यामुळे ते अ, दुधात दूध दुधामध्ये तो फरक जाणवलाय.
हा. हं.
पण आता ज्यावेळी हे संपलेलं आहे तर इथनं पुढं ते डाऊन व्हायला बघणार, जसं होतं तसं पाठीमाग जाय बघणार.
हा.
हा. त्यामुळं इथनं पुढं अजून दूध वाढू शकत होतं काय हे पण बघणं गरजेचं आहे. कारण दहा दिवस हे म्हणजे नाममात्र आपण त्याला दिलेलं आहे.
हा.
हा, तर इथनं पुढचं पण लय महत्वाचं आहे. तुम्ही कंटिन्यू एक बाबा अजून अ, वीस दिवस घालताय ना, तर तुम्हाला तो फरक तुम्हाला जास्ती आणि जाणवणार.
हं.
आता काय करूया आपण, तुम्हाला बाबा एक रेग्युलर लागतंय म्हणून ना, काय तुम्ही गांधीनगरला असताय ना?
हा. होय.
तुम्ही आता मी काय तुमच्या गावाकडे येत नाही लगेच.
हा. हा.
रिझल्टचं पण तुमच्या तोंडातून म्हणजे जे फीडबॅक मला प- सांगू शकताय ते आपण तुमच्या गांधीनगरच्या कुठल्या पण एका आसपास म्हणजे जिथं अ, नाही का एखादं शॉप बंद वगैरे असेल तिथं आपण थोडंसं घेऊ शकतोय.
हा.
म्हणजे तिकडं तुमच्या गावाकडेच येऊन घ्यायला प- म्हणजे जरा दूर पडणार ते.
हा.
आणि कधी वेळ मिळाला तर पुढं कधी तर बघता येईल तो परत एकदा घ्यायला, किंवा हे जे आणि एकदा म्हणजे आता हे कंटिन्यू पुढं जे वापरलं जाईल ना आता नेक्स्ट टाइम आता तुम्ही घेणार आणि तर त्यानंतरचा कंटिन्यू म्हणजे पंधरा वीस पंचवीस दिवसाचा टोटल रिझल्ट बघूया.
हा.
कारण दहा दिवस म्हणजे काहीच नाही आहे.
हं. हं.
आणि तुम्हाला आता तो जो फरक जाणवला आहे ना तो कंटिन्यू नॉनस्टॉप म्हणजे तुम्ही ते अं, काय म्हणतात ना, अं, ते तुम्ही आता म्हणालाय की चाऱ्यातनं वगैरे म्हणजे तुम्ही एवढं म्हणजे प्रॉपर लक्ष दिलं नसेल किंवा दहा दिवसात अजून तेवढं दिसलं पण नसेल, अं, पण महिनाभर तुम्ही घालाल ना त्यावेळी त्या जनावरांच्या अंगावर लव पण चांगली दिसते गायींवर त्या.
हं. हा. हा.
मग त्यामुळे ते दिस दिसतंय तर त्यावेळी तुम्हाला रिझल्ट ह्याच्यापेक्षा जास्त येईल. आता जर तुम्ही म्हणताय सकाळी एक संध्याकाळी एक लिट एक एक लिटर वाढले आणि तुम्ही व्यवस्थित पाणी वगैरे जास्ती दाखवताय म्हणून ते तुम्हाला रिझल्ट आलाय.
हा. हं.
एकेकांच्या गोट्यात पाणीच व्यवस्थित दाखवत नाहीत, त्यामुळं तिथं तो रिझल्ट प्रॉपर इतका कळत नाही. तर तुमचं सगळं आटोपशीर आहे म्हणून तो रिझल्ट छान आला आहे, पण अजून छान रिपोर्ट आला पाहिजे, कारण नॉमिनल तीन लिटर तर दूध वाढतंय डोळे झाकून.
हा.
दीड दीड लिटर वाढलं पाहिजे अजून, म्हणजे अजून अर्धा अर्धा लिटर वाढलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर ते मग आपण काय करूया, तुमच्या चारी गायींना किंवा पा आता ते पाचवी पण होती ना ती दुधाची, तिला पण एक महिना अजून काढू शकताय, ते काढा नाही काढा. तर किंवा चारींसाठी कंटिन्यू अजून तुम्ही वापरणार आहे तर काय करूया, सल्ल आता तुम्ही म्हणजे एकदम घेऊ शकताय काय मला माहीत नाही, पण तीस किलो जर घेतला तर तुम्हाला तीस किलोचा रेट कमी पडेल.
हम्म. हम्म. हम्म.
हां, थोडा रेट पण कमी करून देतो आणि घालाय पण परवडेल आणि त्याचे पैसे पण होतील तुम्हाला. ते आहे ना, म्हणजे व्यवस्थित दर करून वगैरे तुम्हाला पण परवडलं पाहिजे, आम्हाला पण परवडलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
हां, म्हणजे अशा टाईपनं बसूया, काही प्रॉब्लेम नाही आहे. रिझल्ट हाला आला ही चांगली गोष्ट आहे मेन म्हणजे, आहे ना.
हम्म.
म्हणजे बाबा तुम्हाला तो ठीक आहे, घातले जेवढे पैसे आपण खर्च केले त्याला समाधानकारक रिझल्ट यायला लागलाय.
हम्म. हा.
मग इथनं पुढं तुमच्या हातात आहे की तुम्ही कसं बाबा पुढची वाटचाल करणार. रिझल्ट आलाय तर अजून पुढचं म्हणजे कसं करणार, हां, हे तुमच्या हातात आहे.
हो, बरोबर.
त्यामुळे तुम्ही तुमचे भाऊ आणि तुम्ही मिळून डिस्कशन, सगळेच घरचे डिस्कशन करून चार गायींना जर बाबा आता दोन गायींना फरक पडलाय, उरलेल्या दोन गायींचा कदाचित निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स असतोय, म्हणजे थोडं त्याला अशक्तपणा एक प्रकारे येईन.
हा.
तुम्ही म्हणताय की अशक्तपणा नाही आहे, पण शरीरामध्ये ती डिफिशियन्सी एनर्जी जी आहे म्हणून त्यांचं वाढ आहे.
हम्म. हम्म.
तिने पण नुकत्याच ती आजारी पडलेली, ती पण नुकतीच दोन महिन्यातली व्याली आहे ना.
हम्म. हो.
हा, मग तिला पण दूध दोन लिटर वाढलं पाहिजे किंवा तीन पण वाढलं पाहिजे. ते आता आत्ता त्या दोन गायींना फरक जाणवलाय आत्ता लगेच दहा दिवसात, पण ह्या दोन गायींचा फरक आत्ता येत्या पाच सहा दिवसात तुम्हाला जाणवणार जर कंटिन्यू घातला तर.
हा.
हां, असा विषय आहे. मग तुम्ही काय करा बघा, मला तीस किलोची ऑर्डर देता येत असेल तर द्या डायरेक्ट, नाहीतर मग वीस किलोची द्या, पण तुम्ही होलसेल रेट रेट जो आहे तो घ्यायला बघा.
हम्म. हा.
हां, मग तुम्ही पाहिजे तर भावाशी डिस्कशन करून मला उद्या सकाळी फोन करा, संध्याकाळी करा, कधी पण करा. मला मला काय फोनला काय टायमिंग नाही, तुम्ही कधी पण करू शकताय.
हा.
ठीक आहे, म्हणजे डिस्कशन करा आणि मग ठरवून हे करा. तुम्हाला रेट तुमच्यासाठी चांगला व्यवस्थित देऊया.
वीस वीस किलोचं बसणार किती?
वीस किलोचं बघा आत्ता तुम्हाला साधारण बावीसशे रुपये आपण घेतला आणि तिथं जागेवर आल्यामुळं आणि हे घेतलं आपण शंभर रुपये परवडलं नसल्यामुळं.
हम्म.
पण जे बावीसशे रुपये दर पडलाय तो तुम्हाला किलोचा ते आपल्या फॅट प्लस आयडीचा सहाशे तो फिक्स पडणारच, पण जे तो काय फिक्सच दर असतोय.
हा.
पण जे लॅक्टोफास्ट आहे ते चारशे पस्तीसचं तुम्हाला मी देतानाच तिथं जागा पोच दिले तरीसुद्धा चारशेनंच दिलं होतं, जे की कॉस्टली असतंय.
हम्म.
ते तुम्हाला मी लईत लई काय करतो, समजा वीस किलो सांगतो, थांबा किती सांगतो.
अडतीसशे पर्यंत बसेल बघा ते.
अडतीसशे रुपये वीस किलोचे.
फक्त वीस किलोचा फॅट प्लस ॲडिट वेगळं होईल, पण अडतीसशे आपलं लॅक्टोफॅटचे जे पुढे आहेत त्याचं अं, त्याचं वीस किलोचं अडतीसशे होणार.
हम्म. हम्म.
आणि अं, ह्याचं लॅक्टोफॅटचं पकडून एक बाराशे दोन डब्यांचं पकडूया, असं मिळून पाच हजार रुपये होणार टोटल.
हम्म. पाच हजार रुपये. पण फॅट फॅटचा एवढा काय फरक पडला नाही हो पण.
पाच. पडाय नाही ह्याचं कारण काय असू शकतंय की अजून त्यांचे शरीरामध्ये ते भे भेनाय पाहिजे, म्हणजे एनर्जीचा तुटवडा होता, त्यामुळे ते फरक जाणवाय नसेल.
हा. हा. हा.
तुमची ज्या टाईपची वैरण आहे ना आणि पशुखाद्य आहे त्याच्यामुळेच ते फॅट वाढवून देणार, त्या फॅटच्या फॅट प्लस ॲडिटच्या प्रोडक्टमुळेच फॅट वाढणार.
हा.
पण कधी कधी दहावा दिवस म्हणजे अ, दूध वा- दूध दूध वाढल्यामुळे काय झालंय, एकाएकी पहिल्यांदा दूध वाढलंय, मग दूध वाढल्यामुळे फॅटचं प्रमाण तुम्हाला दाखवलं नाही, पण दूध न वाढता जर फॅट वाढलं असतं तर फॅट लयच वाढलं असलेलं जाणवलं असतं.
कमी जाऊ. हं.
पण आता काय होणार, येत्या चार पाच अजून समजा आता तुम्हाला आज संपलंय का काल संपलंय, तर आज घातला उद्या घातला अजून तीन चार दिवसांना आणि एक लिटर दूध वाढलं असतं आणि टोटल तीन लिटर दूध वाढून झाल्यानंतर मग फॅट वाढायला सुरू झालं असतं. कारण दूध वाढल्या क्षणी त्याच दिवसात तुम्हाला फॅट वाढलेलं जाणवणार नाही.
नाही.
वाढले ते दुधात, पण त्या वाढलेल्या दुधामध्ये डिस्ट्रीब्यूट झाले ना फॅट आहे ते.
हा.
हा, मग ते फ तो सगळीकडे पसर पसरून पावले. त्यामुळे आत्ता फॅट कधी जाणवणार तुम्हाला, पंधराव्या सोळाव्या दिवशी फॅट जाणवणार वाढले. आणि अ, नाही म्हटलं तरी फॅट सहज तीन गाईचं दूध आता नुकत्या वेळेला आलेलं आहे तरी सुद्धा पाच पॉईंट डोळे झाकून फॅट वाढलं पाहिजे, पाच पॉईंटनं.
हम्म.
हां, पण ते कधी वाढणार पहिल्या दहा दिवसात, म्हणजे वाढते कधी कधी, पण कधी कधी लेट पण होऊ शकतोय. आपण गॅरंटी देऊ शकत नाही ना दहा दिवसातच तो वाढ होईल.
हा की आजचा हिशोब एक मिनिट.
येत्या चौदाव्या पंधराव्या दिवशी पण तुम्हाला जाणवल ते. तुम्ही कंटिन्यू घालणं लय गर मी आपण बोललो होतो ह्याच्या आधी की कंटिन्यू तुम्ही घातलं पाहिजे तर तुम्हाला चांगले रिपोर्ट दिसतील.
हा. हा.
हॅलो.
हा, काय म्हणता?
हा, नाही म्हटलं कंटिन्यू जर घातला ना तुम्ही तर तुम्हाला चांगले रिपोर्ट छान दिसतील.
हा.
पण कंटिन्यू घालणं ह्या डिसिजन सर्वतोपरी तुमचा दोघांचा आहे ना, भावांचा.
हा.
हा, मग ते तुम्ही डिसिजन घेणं गरजेचं आहे. आपण काय तुम्हाला म्हणजे रेग्युलर व्यवस्थित दरामध्ये चांगल्या क्वालिटीची औषधे देऊन रिपोर्ट पण काढून देऊ. त्याचा रिपोर्ट काढायला आता मी म्हटल्याप्रमाणे म्हणजे असं नाही की बाबा प्रोडक्ट दिला आणि त्याचा अर्धा लिटर सुद्धा दूध वाढलं नाही किंवा एक लिटर सुद्धा वाढलं नाही. सरळ म्हटलो होतो मी दोन लिटर तर वाढेल, आणि जे की तुम्ही म्हणताय चार पैकी दोन गायींना तर वाढलाय, पण वाढले हे खूप खूप महत्वाचं म्हणजे अं, हे आहे की बाबा आमच्या बोलण्याचं काय तर म्हणजे खरेपणा होता माझ्या बोलण्यामध्ये, हे हे जाणवले त्यातनं.
हा. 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 हा.
फक्त आता विषय काय आहे, हे पण आता मी सांगत आहे की पहिले दहा दिवस हे नाममात्र आहेत.
हम्म.
इथनं पुढचे दहा पंधरा वीस दिवस खूप महत्वाचे आहेत, जे की कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू एक एक टाक महिनाभर वापरल्यानं काय फरक पडतोय हे ते वापरल्यानंतरच कळतंय, वापरायच्या आधी नाही कळणार.
हम्म. हम्म.
आता जसं की तुम्ही वापराय हे वापराय नव्हता त्यावेळी तुम्हाला जे रिझल्ट होते किंवा जे काय जसं सुरू होतं त्याच्यापेक्षा आता एक रांकेला लागल्यात ती गाई, म्हणजे फरक जाणवायला लागलाय, फरक पडायला लागलाय, ही गोष्ट चांगली आहे.
हा.
फक्त आणखी पुढं आता कसा रिझल्ट येणार हे तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला जाणवणार.
हम्म.
आणि अजून एक लिटर दूध वाढलं पाहिजे असं मी तर म्हणतोय.
हम्म.
काय अजून एक लिटर दूध वाढलं पाहिजे.
हम्म.
आता हे ते प्रोडक्ट तुम्ही कसं आहे अचानक घालायला सुरू केलाय, समजा हे घालून पंधरा दिवस झाल्यात तर तिथनं पुढं तुम्हाला म्हणजे कसं आहे, आता समजा एक दिवस गॅप पडलाय, दोन दिवस, आता पाच सहा दिवस गॅप पडला तर दूध खालावणार आणि खालावणार, पाठीमागे येणार, जसं वा जे वाढलंय ते परत खाली येणार.
हम्म. हम्म. हम्म.
पण तुम्ही जर आता इथनं पुढे लगेच दिला न चुकता, एक दिवस गॅप पडलाय ठीक आहे, पण लगेच द्याय, आता उद्या परवापासून सुरू केला लगेच चुक आता संपलंय म्हटल्यावर तर लगेच आणि गती फास्ट पकडणार, पहिल्या दहा दिवसापेक्षा फास्ट पकडणार, म्हणजे आता दोन वाढले ते तीन वर जाणार ते.
हम्म. हम्म.
पण लेट न करता घालणं तुमच्या हातात आहे.
हा. ठीक आहे, बघूया उद्या चर्चा करतो बजेटचं कसं कसं होतंय बघून तुम्हाला फोन करतो.
हा हा तेच. आणि क- तुम्हाला परवडणार पण कधी माहित आहे, ज्यावेळी तीन तीन लिटर दूध वाढेल ना प्रत्येक गाईचं, त्यावेळी ते तुम्हाला जास्ती परवडणार.
हं. हं. हं.
आणि फॅट सुद्धा तुम्हाला वाढला असणार आहे, पण ते आता चेक करायला पाहिजे प्रॉपर बाबा, दोन्ही संस्थेतलं फॅट एकत्र करून दुधाचं, किंवा तुम्हाला रोजचं रोज माहित असेल खरं वाढायला पाहिजे खरं, दोन तीन पॉईंट तर वाढायला पाहिजे, ते तुम्ही जरा चेक करा.
हं. हं. हा.
म्हणजे किंवा कदाचित येत्या चार पाच दिवसामध्ये जर संपलं नसता, जर पुरलं असतं तर कंटिन्यू घालून तुम्हाला कळालं असतं. तुम्ही आता एकच करणं गरजेचं आहे, तुम्ही जास्ती टाइम न काढता त्याचा जो गॅप आहे की नाही, तुम्ही जर गॅप टाकला डोसमध्ये, आता तुम्ही घालत होता कंटिन्यू दहा दिवस, इथनं पुढे समजा चार पाच दिवसाचा गॅप पडला ना तर जैसे ते आणि परत पाठीमाग येते हो, आणि सुरू करायला आणि तो पाच दिवसाचा गॅप भरून काढायला पाहिजे.
हा. हं. ए.
त्यामुळे न चुकता तुम्ही कंटिन्यू, मी तुम्हाला सांगताना सांगितलेलं आहे, प्रोडक्ट संपायच्या आधीच दोन दिवस आधी तुम्ही ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला न चुकता पडला गॅप तर एखादा दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, पण दोन दिवसाच्या वर गॅप नाही पडला पाहिजे. चालतंय, डिसिजन घ्या आणि सांगा मला काय ते.
बरं बरं ठीक आहे चालतंय.
चालतंय चालतंय. जेवण झालं का नाही?
नाही अजून आत्ता कामावरून आलो.
होय काय, बर बर, चालतंय चालतंय, काय हरकत नाही. चांगली गोष्ट आहे, रिपोर्ट वगैरे तुम्हाला आलाय प्रॉपर, आनंदाची गोष्ट आहे.
हं.
फक्त एवढाच विषय की प्रोडक्टला अजून रिझल्ट छान आहेत, तुम्ही वापरून बघा पहिला.
ठीक आहे चालतंय.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, ओके, बाय, गुड नाईट.